मित्रांनो, सापाचा दंश झाला की माणसाचा मृत्यू अटळ असं म्हणतात. वेळीच उपचार मिळाला नाही तर सापाचा हल्ला हा जीवघेणा ठरतो. असं असतानाच एका मुलीचा आणि एका सापाचा व्हिडिओ समोर आला आहे. तो व्हिडिओ पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. तो व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता एका घराच्या दाराशी असलेल्या भिंतीला विषारी साप अगदी चिपकून बसला आहे. फरशीचा रंग आणि सापाचा रंग जवळपास सारखाच असल्याने कोणाच्याही लक्षात येणार नाही तिथे साप आहे ते. थोड्याच वेळात खालून एक चिमुकली आपल्याच धुंदीत वरती येते. तिची नजर त्या सापावर जात नाही, मात्र चिमुकलीला दाराजवळ येता क्षणी साप घाबरतो आणि मागे सरकतो. आपल्या पायाशी काहीतरी हालचाल झाली. चिमुकलीने खाली पाहिलं तर साप. ती घाबरली, मागे सरकली आणि ओरडत घरात पळून गेली. तिच्या ओरडण्याने सापही घाबरला आणि तो मागे फिरून तिथून निघून गेला. सापाने त्या मुलीला दंश करण्याचा देखील प्रयत्न केला नाही. ते म्हणतात ना, देवतारी त्याला कोण मारी. हृदयाचे ठोके चुकवणारा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे. ती चिमुकली थोडक्यात बचावली आहे. हा व्हिडिओ महाराष्ट्रातील बेळगावमधल्या हलगा गावातील असल्याचं म्हटलं जात आहे. हा धक्कादायक व्हिडिओ नक्की आपल्या नातेवाईकांना शेअर करा आणि आपल्या मुलांची काळजी घ्या. व्हिडिओ पाहून जर तुम्हाला काही वाटत असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.